धक्कादायक! जेवण पोटभर मागीतल्याने विद्यार्थ्यांना मारहाण. नायगावच्या शासकीय निवासी शाळेतील घटना. नांदेड जिल्ह्यातील नायगावच्या अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांच्या शासकीय निवासी शाळेतील विद्यार्थ्यांना जेवण मागितले म्हणून ठेकेदाराने मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शासकीय निवासी शाळेचा ठेकेदार हा विद्यार्थ्यांना जेवण बरोबर व वेळेवर देत नाही, तसेच अपूर्ण देतो म्हणून विद्यार्थ्यांनी विचारणा केली असता ठेकेदाराने विद्यार्थ्यांना शिवीगाळ करीत मारहाण केल्याचा आरोप विद्यार्थ्यांसह पालकांनी केला आहे. तशी तक्रार naigaon पोलीस स्थानकात देण्यात आली आहे. सदरील प्रकार रविवारी घडला असून विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी विद्यार्थ्यांनी पालकांना सदर प्रकार सांगितला असता सोमवारी पालकांनी शाळेत येऊन संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी करत शासकीय निवासी शाळेसमोर एकच गोंधळ केला होता. संबंधित दहशत घालणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी पालकांनी केली आहे. तसेच घडलेली ही घटना धक्कादायक घटना विद्यार्थ्यांनी कथन केली. loknayak news प्रतिनिधी एल बी रानडे, नांदेड.
माझा मुलगा निलेश प्रभाता हनुमंते इयत्ता आठवीमध्ये शिकतो. या ठिकाणी काल हॉस्टेल चालवणारा कॉन्ट्रॅक्टर रविराज भोकरे हा येऊन दुसरे अज्ञात तीन व्यक्तीसोबत आणून लेकरांसोबत बंदूक आणरे म्हणून माझ्या मुलाला स्वतः त्यानं मारलेलं आहे. आणि त्याच्यासोबत मध्ये येणाऱ्याला दुसऱ्या दोघा तिघांना मान मान खालून ढकलली, तर हातपाय त्याला त्याला पण पडलेत. मग त्याच्यामुळं आम्ही रात्री पोलीस स्टेशनला रितसर पोलीसची गाडी पण आली होती. त्या ठिकाणी आमची इच्छा अशी आहे की त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे आणि त्या गुन्हेगाराला, त्या दहशतवाद्याला इथून हद्दपार करावं, त्याला काळ्या लिस्टमध्ये टाकावं.
यामागचं कारण काय होतं?
यामागचं कारण लेकरांना तो जी काही शासनाची जेवणाची सुविधा आहे तो योग्य पद्धतीनं पुरवत नसल्यामुळे लेकरांनी आमच्याकडे तक्रार व्यक्त केली, कंप्लेंट केली. आम्हाला सांगितलं की पप्पा आम्हाला जेवायला बरोबर भेटत नाही किंवा जे काय आहे ते वेळ वेळोवेळ वेळोवेळ भेटत नाही. ते मग मुलांनी सांगितलं ना, आम्ही त्याला फोन करून बोललो की बाबा रे असं करू नको, चांगल्या प्रकारे जे लेकरांची व्यवस्था कर, असं सांगितल्यावर सुद्धा त्यांनी न ऐकता परस्पर येऊन दुसरे दोन तीन लोकं सोबतीला घेऊन गुंड इथं लेकरांना मारहाण करून दहशत तयार केली. लेकरं आज दहशतीला भिवून आमच्या म्हणजे आम्हाला आमच्या पोटाला लागायली, चिटकायली, तर एवढी दहशत त्याच्या मनामध्ये निर्माण.
शिकतो आणि काल एक नाही प्रकरण घडलं आमच्यासोबत. आम्ही एक नाही काल आम्ही एक नाही आम्हाला काय अंडी फळं भेटत नव्हते म्हणून आम्ही काल मागणी केल्या सकाळी आणि सकाळचा नाश्ता सर अकरा वाजता केल्या. आणि सर मग दुपारी आम्हाला मटण पाहिजे होतं. मटण आहे की नाही सर, जेवढ्या प्रमाणे आमच्या पाव किलो होतं तर सर त्याच्या अर्धा अर्ध दिलं. आणि जे फोडी होत्या ना सर, चारच भेटत गेल्या त्या त्याचे की नाही ते चारचे की नाही सर अर्धा अर्ध करून आठ फोडी दिल्या सर. आणि त्या आठ फोडीमध्ये सर की नाही आणि ते दिल्या सर. आणि त्याच्यामध्ये काही जणाला पुरलं नाही सर. लास्ट पोर राहिले होते, लास्ट पोर राहिले होते, पंचवीस पोर राहिले होते सर. मग त्यांनी मागणी केली सर. मग त्यांनी मागणी केली ना सर, मग ते भया ते आणाय गेला सर. ठेकेदारला म्हणला, ते ठेकेदार ते आणले सर, पाच वाजता मटण आणले.
पाच वाजता मटण आणल्यानंतर त्यांनी मटण ते शिजू लागले होते, तेवढ्यात खिचडी ते करू लागले होते सर. ते ते ठेकेदाराला सर, रवी भोकरे नावाचा, त्यांनी सर डायरेक्ट मधात गेले. एंट्री पिंट्री काहीच केलं नाही सर त्यानं. त्यानं डायरेक्ट मधात गेले सर आणि मधात गेलेत आणि फळी घेतली सर. तिथं पाणी पित होता हा मुलगा, याला की नाही फळी मारली सर, त्याच्या हाताला लागले. आणि सर आणखीन दोन दोन पोरं होते, त्याच्या एका पायाला लागले आणि एकाची गच्ची धरली आणि त्याला बाहेर काढले सर. आणि.
Loknayak news.